भाषांची सरंजामशाही. मूळ लेखक व अभिवाचन अमित भावे. हा लेख बृहन महाराष्ट्र मंडळाकडून प्रकाशित होणाऱ्या मासिक वृत्ताच्या जुलै दोन हजार पंचवीसच्या अंकात समाविष्ट आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताला स्वातंत्र्य मिळालं. इंग्रज लोक भारतातून निघून गेले, पण जाताना इंग्रजी भाषा मात्र सोडून गेले. ही गोष्ट चांगली की वाईट ह्यावर सदोदित चर्चा चालू असते. इंग्रजीमुळे भारतीय भाषांचं खच्चीकरण होत आहे असा एक मतप्रवाह, तर अभिजनांकडून इंग्रजीचा वापर वर्चस्ववादाचं नवीन हत्यार म्हणून केला जातो असा बहुजनांचा दुसरा मतप्रवाह असतो. दडपशाहीचं एक माध्यम म्हणून भाषेचा वापर हा गेली हजारो वर्षे जुना आहे. त्याविषयी फार कमी जणांना माहिती असते. म्हणूनच सखोल माहितीच्या आधारे भारतातील विविध भाषांच्या सरंजामशाहीचा आढावा घेऊया, म्हणजे या प्रश्नाकडे अधिक डोळसपणे बघता येईल. इसवी सन पूर्व पंधराव्या शतकाच्या आसपास ऋग्वेदाची निर्मिती वैदिक किंवा छांदस भाषेत झाली व त्यानंतर पुढची बरीच वर्षे त्यात विविध संक्रमणे होऊन तिची संस्कृत भाषा बनली. इसवी सन पूर्व पाचव्या शतकाच्या सुमारास पाणिनीने अष्टाध्यायी या ग्रंथाद्वारे आजच्या संस्कृत भाषेचं व्याकरण प्रस्थापित केलं. वैदिक किंवा संस्कृत हे नामकरण झाल्यावरही ह्या भाषेच्या अध्ययनावर सुरुवातीपासूनच मर्यादा होत्या. सर्व वर्णातील स्त्रिया, शूद्र आणि शूद्रेतर यांना संस्कृत भाषा शिकता येत नव्हती. म्हणजेच समाजाच्या नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त लोकांना ही भाषा कधीही अवगत होऊ शकली नाही. एका अर्थाने ह्या भाषेतील ज्ञान हे बहुजनांपासून दूर ठेवल्याने अभिजनांच्या वर्चस्ववादाची ही सुरुवात होती. ह्यात गमतीचा भाग असा की ही भाषा कोणाचीही मातृभाषा होऊ शकली नाही. संस्कृतचं तथाकथित वर्चस्व झुगारून देण्यासाठीच आपल्या सर्व संतांनी मराठीतून अभंग आणि ओव्या रचल्या हे आपण जाणतोच. वैदिक भाषेच्या समकालीन असलेली पाली ही बौद्ध धर्माच्या तत्त्वज्ञानाची भाषा. सम्राट अशोकानंतर भारतातून ती लुप्त झाली, पण श्रीलंका, म्यानमार, तिबेट इत्यादी प्रदेशात तिला आश्रय मिळाला आणि कालांतराने ती पुन्हा भारतात रुजली गेली. ती का लुप्त झाली ह्याबद्दल विविध मतं आहेत. पण जेव्हा संस्कृत नाटकातून विविध पात्रांचे संवाद महाराष्ट्री, शौरसेनी, मागधी अशा विविध प्राकृत भाषात लिहिले जात होते, तेव्हा मात्र पाली भाषेचा कुठेही वापर झालेला दिसून येत नाही. संस्कृत साहित्यिकांचा हा अघोषित बहिष्कार समजला जातो. संस्कृत भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दोन हजार पाचमध्ये मिळाला, पण पाली भाषेला हाच दर्जा दोन हजार चोवीसमध्ये मिळाला.
अजूनही पाली भाषेला भारताच्या राज्यघटनेच्या आठव्या अनुसूचीत स्थान नाही. पैशाची ही आणखी एक प्राकृत भाषा जिच्याबद्दल फारशी माहिती उपलब्ध नाही. गुणाढ्य या लेखकाने पैशाची या भाषेत बृहत्कथा हा एक ग्रंथ लिहिला, जो रामायण आणि महाभारत यांच्या नंतरचा एक महत्त्वाचा ग्रंथ मानला जातो. तो आज उपलब्ध नाही, पण त्याची संस्कृतमध्ये कथा सरितसागर आणि बृहत्कथा मंजिरी अशी भाषांतरं झालेली आहेत. पण मूळ ग्रंथ नष्ट होण्यामागे काही विशिष्ट हेतू असू शकतो. पैशाची भाषेचा संबंध पिशाच्च या शब्दाशी जोडून या भाषेचं महत्त्व दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला असावा, असा एक समज आहे. भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या काही दशकं आधीपासून शूरसेन या प्रदेशातली हिंदुस्तानी, खडीबोली, हिंदवी अशा विविध नावांनी ओळखली जाणारी भाषा हिंदी म्हणून ओळखण्यात येऊ लागली. ही भाषा शौरसेनी या प्राकृत भाषेपासून जन्माला आली, पण मुघल राजवटीच्या दरम्यान तिच्यावर फारसी, अरबी आणि तुर्की भाषांचा मोठ्या प्रमाणात प्रभाव पडला. विविध राजकीय आणि धार्मिक कारणांसाठी देवनागरी लिपीत लिहिली जाणारी भाषा ती हिंदी व नस्तालिक लिपीत लिहिली जाणारी भाषा ती उर्दू असं वर्गीकरण करण्यात येऊ लागलं. भारताच्या राज्यघटनेत अनुच्छेद एकशे वीसमध्ये हिंदी आणि इंग्रजी या संसदीय कामकाजाच्या भाषा म्हणून स्वीकारण्यात आल्या, परंतु कुठेही हिंदी ही भारताची राष्ट्रभाषा आहे असा उल्लेख नाही. तसंच राज्यघटनेच्या आठव्या अनुसूचीत एकूण बावीस भाषांचा भारताच्या अधिकृत भाषा म्हणून निर्देश आहे. तरीही हिंदीची दडपशाही विविध मार्गांनी अखंड सुरू आहे. एक देश, एक घटना आणि एक राष्ट्रभाषा असायलाच हवी यात कुठलाही तार्किक विचार नाही. भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतात आज मितीस एक हजार तीनशे एकोणसत्तर भाषा गणल्या गेल्या आहेत. आठव्या अनुसूचीतल्या बावीस भाषांखेरीज नव्याण्णव भाषा या वेगवेगळ्या राज्यांमधल्या महत्त्वाच्या भाषा म्हणून ओळखल्या जातात. या सर्व भाषात विकासाच्या समान संधी कशा उपलब्ध होतील त्याकडे लक्ष देणं जरुरीचं आहे. दोन हजार अकराच्या आकडेवारीकडे बारकाईनं लक्ष दिलं तर हिंदीची छुप्या मार्गाने चाललेली दडपशाही उघड होईल. एकूण लोकसंख्येच्या त्रेचाळीस टक्के लोकांनी म्हणजेच बावन्न कोटीच्या आसपास लोकांनी हिंदी ही मातृभाषा म्हणून नोंदवलेली आहे.
ह्यात हिंदीच्या जवळ जाणाऱ्या आणि न जाणाऱ्या त्रेपन्न भाषांमधली लोकं मोजण्यात आलेली आहेत. अवधी, भोजपुरी, ब्रजभाषा, बुंदेलखंडी, मेवाडी, लमाणी, मागधी अशा अनेक भाषांना हिंदीच्या बोलीभाषा म्हणून दाखवण्यात आलं आहे, जे सर्वस्वी चुकीचं आहे. आज भारत सरकारतर्फे जी संस्कृतप्रचूर हिंदी भाषा रेटण्यात येते ती ह्या भाषांच्या जवळपासही जाणारी नाही. ह्या भाषा जर हिंदीच्या एकूण संख्येतून वगळण्यात आल्या तर निव्वळ हिंदी भाषिकांची संख्या पंचवीस टक्क्यांच्या आसपास जाईल. महाराष्ट्रातील पावरा या आदिवासी जमातीची भाषा हिंदीची बोलीभाषा म्हणून गणली आहे. या भाषेचा हिंदीशी काडीमात्रही संबंध नाही. हिंदीची सरंजामशाही एवढ्यापुरतीच नाही. त्रिभाषा सूत्राची उत्तरेकडच्या राज्यात सोयीस्कररित्या अंमलबजावणी करण्यात येत नाही व अहिंदी भाषिक राज्यांनी हिंदीचा वापर करावा म्हणून दबाव टाकण्यात येतो. मुख्यत्वे करून वेगवेगळ्या मार्गांनी द्राविडी भाषांची गळचेपी भारताच्या स्वातंत्र्यापासूनच अव्याहत सुरू आहे. खरं तर तामिळ, कन्नड ह्यासारख्या भाषांना हिंदीपेक्षा जास्त प्राचीन इतिहास आणि समृद्ध साहित्याची परंपरा आहे. उत्तरेकडील लोकांनी या भाषा शिकण्याबाबत मात्र सोयीस्कर मौन पाळण्यात येतं. आता महाराष्ट्राकडे वळून इथल्या परिस्थितीची माहिती घेऊया. खानदेशात बोलली जाणारी अहिराणी ही एक महत्त्वाची भाषा आहे. त्यामध्ये गुजराती आणि मराठी या दोन्ही भाषांचं मिश्रण आहे, पण तरीही ती सर्वार्थाने मराठीची बोलीभाषा असं म्हणणं अन्यायकारक ठरू शकतं. तशीच काहीशी परिस्थिती कोंकणी भाषेची होती. भौगोलिक, सांस्कृतिक आणि राजकीय अशा विविध कारणांमुळे ती आज एक स्वतंत्र भाषा म्हणून ओळखण्यात येते. वऱ्हाडी ही मराठीची सर्वात प्राचीन बोली म्हणून ओळखली जाते. महानुभाव पंथाचे खूप ग्रंथ ह्या बोलीभाषेत लिहिले गेले आहेत, पण जेव्हा मराठीची प्रमाण भाषा ठरवण्यात आली तेव्हा ती पुणे येथील ब्राह्मणांच्या बोलीवर आधारित होती. त्यात सुधारणेचे काही प्रयत्न केले गेले आहेत, पण ही प्रमाण भाषा वऱ्हाडीच्या वैशिष्ट्यांशी मिळणारी नाही. हा सुद्धा एक प्रकारचा वर्चस्ववादच म्हणता येऊ शकतो. भारतातल्या विविध मुस्लिम राजवटींच्या दरम्यान इथल्या विस्तृत प्रदेशावर फारसी भाषेची हुकूमत प्रामुख्याने दिसून येते. त्याचा परिणाम फक्त स्थानिक भाषांवरच नाही तर इथल्या समाजजीवनावरही मोठ्या प्रमाणावर झालेला दिसून येतो.
तरीही त्या राज्यकर्त्यांचा भर हा भाषेच्या दडपशाहीपेक्षा धर्माच्या दडपशाहीवर जास्त होता असं दिसून येतं. म्हणूनच मराठीसारख्या भाषेत आजही फारसी शब्द मोठ्या प्रमाणात आढळून येतात. ते चांगले रुजलेले आहेत आणि त्यांना फारसा विरोध आढळून येत नाही, तर उलट त्यांनी मराठीच्या वैभवात भर घातलेलीच दिसून येते. एखाद्या समाजावर अधिकार गाजवण्यासाठी भाषेचा हत्यारासारखा उपयोग करणं आणि त्या समाजाला प्रगतीच्या समान संधी नाकारणं हे एक प्रस्थापित सूत्र आहे. कुठलीच भाषा उच्च किंवा नीच नसते, कुठलीच बोली ही शुद्ध किंवा अशुद्ध नसते आणि कुठलीच जिवंत भाषा ही स्थिर किंवा अचल नसते. खोट्या प्रतिष्ठेपायी कुठलीही भाषा संस्कृतप्रमाणे काळाच्या महिम्यात मृतवत होऊ शकते. मराठीवर वर्चस्व गाजवायचा प्रयत्न संस्कृत, इंग्रजी आणि हिंदी भाषांकडून होत असलेला दिसून येतो. ह्याकडे कुठल्याही भावनेच्या आहारी न जाता लक्ष दिलं तरच मराठीचा सन्मान आपण योग्य प्रकारे राखू शकतो. धन्यवाद.